शुभ सकाळ मंडळी, पूर्णब्रह्ममध्ये मी अंजली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मंडळी, तुमच्या लक्षात येत की स्क्रीनवर जरा वेगळा चित्र दिसता आज, कारण मी माझ्या ताईच्या घराकडे असे. बघा, पुढं म्हणजे धुक्या तुम्ही बघू शकतास किती पडला मस्तपैकी. आणि एवढ्या सकाळीच सकाळीच भेटण्याचं कारण हे हा की आम्ही आज जातो सगळे मिळून फिराक. तर आजच्या व्लॉगमध्ये तुमका कोकणातली अशी जागा बघूक मेळटली जी तुम्ही बऱ्याच रील्समधनं वगैरे बघितला अशात आतापर्यंत. आम्हीही बघितली आणि मग ठरवलं की आपण पण जाऊया, कारण कोकणात रवान जर आपण जर त्या ठिकाणी नाही गेलो तर उपयोग काय ना कोकणात असा. तर आम्ही सगळे मिळून चाललो आज, तुमका पण आमच्याबरोबर घेऊन जातलो आणि तिथे काय काय मस्ती केली, धमाल केली ती सगळी आजच्या व्हिडिओमध्ये तुमका बघूक मेळटली. आणि त्या नवीन स्पॉटची थोडासा लोकेशन पण तुमका कळत आणि तुमका जर येवचा असा तर तुम्ही तिथे येऊ शकतास. तर आता आधी पहिली सुरुवात करूया. त्याच्यासाठी आम्ही डबो जो बनवतो तो मी दाखवते तुमका आम्ही काय काय नेतो. आणि थोडासा आम्ही इथनं बनवतो, थोडा दुसऱ्या बहिणीक सांगितला ती घेऊन येतली. तर असं सगळं मस्तपैकी डबो घेऊन आम्ही जातो. चला जाऊया.
तर मंडळी, सगळ्यात आधी तयारी केली आम्ही. आदल्या दिवशी पीठ ठेवलेलं आहे. पोळी करूचा ठरवलं आम्ही, नाश्त्यासाठी पोळी भाजी न्यायची म्हणून पीठ ठेवलं आहे. तुम्ही बघू शकतास मस्तपैकी पीठ इलेला हा. एवढी थंडी पडली या, धुक्या पडला बाहेर, तरी इतक्या छान पीठ कसा येला असो प्रश्न जर तुमका पडलो असात तर त्याचा कारण माझ्याकडे असलेली टीप, जी मी याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा एकदा पोस्ट केलेली हा. जर पीठ येणार नाही अशी तुमची तक्रार असात आंबोळीचा, तर त्याच्यामध्ये कडकडीत तेलाचा मोहन घालायचा, म्हणजे पीठ अशा प्रकारे चांगला येता आंबता. तर या पद्धतीने बघा आम्ही पोळये जे होते ते करून घेतले. भरपूर पोळी करूची असल्यामुळे एका वेळी दोन्ही पॅन ठेवले आणि पटापट पोळये करून घेतले. पोळयेबरोबर भाजी जी हा ती बनवतलो आम्ही आणि चटणी बहिणीक सांगितली या दुसऱ्या, कारण सकाळी लवकर निघायचा होता, सगळी तयारी एकट्याक जमली नसती, तर त्याच्यामुळे आम्ही कामं वाटून घेतली. पोळये आणि भाजी आम्ही करायची ठरवली आणि चटणी आणि नाश्त्याची पेज बहीण म्हणाली मी घेऊन येते. तर पोळयेबरोबर थोडीशी इडली पण मी केले, अर्णवणीक इडली आवडतात त्याच्यामुळे इडली पण केलं आहे. आणि भाजीची जबाबदारी ह्यांच्याकडे दिलं आहे, कारण हे छान बनवतात भाजी. जिरा मोहरीची फोडणी घातल्याने बारीक चिरलेली मिरची, कढीपत्तो, बारीक चिरलेलो कांदो उभो चिरलेलो हां, आणि बारीक चिरलेलो टोमॅटो, ह्या सगळा मस्तपैकी फोडणी केल्याने त्याच्यामध्ये हळद मीठ चवीपुरता आणि वरनं बटाटी घालायची उकडलेली की भाजी तयार. वरसून कोथिंबीर शिवरल्याने भाजी तयार झाली. डबे भरलो आणि निघालो. दुसरी बहीण येवची होती सरंबळवरनं, ती इली, त्याच्याबरोबर आम्ही सगळे बाहेर पडलो. त्यानंतर रिक्षातनं बघा आम्ही चौघा गेलो, कारण खूप जण होतो त्याच्यामुळे मी दोन गाडी घेऊन गेलेलो. आजोबांच्या म्हणजे माझ्या बाबांच्या रिक्षातून आम्ही चौघा गेलो. तर भाऊजींच्या ओमनीतनं बहिणी दोन आहे आणि भाची वगैरे सगळे जे इल्ले बरोबर ते ते बसली आणि आम्ही अशा प्रकारे निघालो.
चला, आम्ही येतो पाठोपाठ. चला, पळा नको पुढे पुढे. चला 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 चला.
अरे उघड, मला उघड.
रिक्षात भरलो पेट्रोल आणि पकडलो हायवेचो रस्तो. आणि आत्ता तुमका सांगते की आम्ही चाललो खय, तर केसरी सावंतवाडी इथे जा नवीन मत्स्यालय झाला ता बघूच्यासाठी आम्ही सगळी चाललो. पण त्याच्या अगोदर आम्ही रस्तो पकडलो आंबोलीचो, कारण आजोबा आमचे म्हणाक लागले, म्हणजेच माझे बाबा म्हणाले की इतक्या लांब इलो तर आंबोलीत पण जाऊन येऊया. त्याच्यामुळे आधी आम्ही आंबोलीत गेलो आणि मग येताना मत्स्यालयामध्ये गेलो. तर वाटेत हे कसे बसलेले बघा माकड. आंबोलीत पोचलो. मेन धबधबो जो हा तेका काय पाणी नाही होता, त्याच्यामुळे आम्ही थंय थांबलो नाही, पुढे गेलो आणि नाश्ता करूक थांबलो, जी आम्ही आणलेली उकड्या तांदळाची पेज.
मावशीच्या बाजूला तिथे खाली बस, बस खाली बस तिथे.
Okay okay okay.
हे अजून पाहिजे?
वेगळं नाही, हाय तेच खायचं.
कोकणातला स्पेशल एनर्जी ड्रिंक.
कोकणातला स्पेशल एनर्जी ड्रिंक, उकड्या तांदळाची पेज. ए पाहिजे अजून?
मला पाहिजे.
ये ये.
पोटभर नाश्ता करून वरती पोचलो, घाट संपलो थंयसर. थंयसर आता एक नवीन ह्या झाला जसा सेल्फी पॉईंट सगळीकडे असतात, तो सेल्फी पॉईंट बनवलेलो होतो. तर आम्ही सगळे पोचलो आणि गेलो फोटो काढूक.
मग का फोटो सेशन म्हटल्यानंतर. अरे ना, पुढे जाऊ नको, पडायला होईल.
दिसतच नाही तोंड, ऊन उलट.
ऊन मागे आहे ना, कसं येणार? पुढे जायचं नाही हा?
इथून गाडी दिसते.
बापरे, कसलं खोल आहे बघ, मागे राहा तू.
तर अशा प्रकारे फोटो सेशन ते केला आणि निघालो पहिला जाऊक हिरण्यकेशीक. तर हिरण्यकेशी अशी जागा हा जिथे हिरण्यकेशी या नदीचा उगमस्थान हा आणि तिथे एक छोटा मंदिर बांधलेला हा. ही नदी दिसता ती हिरण्यकेशी नदी आहे आणि याच्या उगमस्थानाशी असलेला हा या मंदिर. तर आम्ही पण मंदिरात पोहोचलो, दर्शन केला. तर तिथे असलेल्या कुंडात हे मासे होते बघा.
कोण आहे मासा आहे? हा, छोटू छोटू आहेत. चला नमो करूया पहिलं, बाप्पा नमो करूया. इकडे इकडे.
तर अशा प्रकारे बाप्पा नमो वगैरे केलो आणि परत निघालो. तर वाटेत बघा ही हरणाची फुलं होती, जी की भरपूर होती या दिवसात सुद्धा.
बघ सांगते आता हरणा कशी म्हणजे बघ. आपल्याकडे चतुर्थी शिवाय नाही गावाची.
अशा प्रकारे देवदर्शन केला आणि पुढच्या पॉईंटला जाऊन निघालो, जो होतो कावळेसाद पॉईंट. कावळेसाद पॉईंटला पावसात जायचं असता उलटा पाणी उडता आता बघू, पण आम्ही म्हटलं एवढं लांब इलो तर जाऊन येऊया. पण त्याआधी वेळ झालेली जेवणाची, त्याच्यामुळे वाटेतच एक जागा मस्तपैकी पकडलो आणि पहिला आधी जेवलो.
चटणी आणि घावणे या मावशीकडसून.
पाणी घेतला.
गरम पाणी, पाणी.
पडत खाली मोबाईल.
हे पण दे बघ.
तू खेका मोबाईल हे मला सांगता पिझ्झा बनवायचो, पिझ्झा.
हे बघ, चटणी.
पोळी बघून सांगता याचं पिझ्झा बनवणार.
काय पोळी केली, पोळी आणि घावणे आणि चटणी आणि बटाट्याची भाजी ह्याची.
आणि हे बघ, पोळी तुम्हाला.
पप्पांना कोण तू काय जेवतो?
एक घावणा. अरे इडली पण आहे खाली.
कपाळ.
हे बाजूला करा मग इडल्या
इडली पण दे त्यांना ना.
थांब.
हे काढा.
थांब.
दोन घालू.
झालं.
आणि इडली कोणाला हवी तर घ्या. दिसणार नाही तुम्ही.
हा चालू करा.
हात असं करा मग दिसताना.
आई बस झालं.
असं तू
नाही उठायचं.
सगळ्यांचं काम झालं उठायचं नाही.
अरे आज तुला बस कसं झालं? किती खाल्ली?
एक पण पोळी पुरी खाल्ली नाही ना रे.
तर अशा प्रकारे मस्त ठिकाण आम्ही हिरलेला, जिथे पाणीसुद्धा होता. त्याच्यामुळे जेवण झाल्यानंतर आम्ही बहिणी बहिणी चाललो आता भांडी घासूक. नदी होती बहुतेक ती, फक्त आता उन्हाळ्यामुळे कदाचित ती आटलेली, त्याच्यामुळे पाणी कमी होतं त्याच्यात. आणि उष्टा धुण्यापुरता तरी आमका आता पाणी पुरेसा होता, त्याच्यामुळे आम्ही भांडी उष्टा जा होता तर धुवून घेतलो तिथे. थोडा पोरग्यांका पण मजा करूक मिळाली, पाण्यात खेळाक मिळाला.
मम्मी बघ ना, हात जोड पण सांगतोय.
पुढे जायचं नाही.
तर ही मावशी खंयसून ऊस घेऊन येली. बाजूक बघितलो तर ऊसाचे मळे होते. मावशीन ऊस आणल्याबरोबर सगळ्यांनीच आम्ही जरा ऊस चाखलो तर मस्त होतो, गोड गोड. आणि ऊसाच्या मळेवाल्यांनी जर ह्यो व्हिडिओ बघितले नाही तर ते पण आमका काय ओरडाचे नाही अशी अपेक्षा करतो, कारण मी एकच ऊस काढलेलो फक्त चव बघूच्यासाठी ताजो ऊस कसो लागता. तर अशा प्रकारे जेवण वगैरे सगळं आटोपला, परत भरलो गाडयेत सगळी आणि निघालो आणि पोहोचलो कावळेसाद पॉईंटला. कावळेसाद पॉईंटला फक्त जरासा फोटो सेशन केला आणि लगेच सुटलो.
मस्त.
आडेसून धबधबो होतो ह्या वाळ चालू जाता बघ, आडेसून वाळ.
हा, इथं पाणी पडता.
होय, जाऊया. थांब, इथं काय दिसतं?
तिकडे सगळं पाणी वाहत जाताना आणि पावसात मस्त दिसत असताना ना.
तर फायनली आम्ही येऊन पोचलो परतीच्या प्रवासात केसरीक जाऊ, जिथे आम्ही जाऊचा ठरवून निघालेलो. आंबोली घाट जिथे सुरू होता तिथे उजव्या साईडला ह्यो रस्तो जाता केसरीक जाणारो आणि तिथून साधारण 4 किलोमीटर अंतर गेल्यानंतर जा आपल्याक बघूचा स्पॉट मत्स्यालय ता असा. 4 किलोमीटर गेल्यानंतर परत एकदा राईट घेवचो, इथे तुमका बोर्ड दिसतलो आणि आम्ही शेवटी पोचलो तिथे. तर बघितलो बऱ्यापैकी काम त्यांचं अजून बाकी होता, काम चालू होता. पण लहान मुलांसाठी आणि सगळ्यांसाठीच बेस्ट जागा हा, नक्की तुम्ही या जागेक भेट देऊक हरकत नाही. तर आता चला आधी बघूया, मी दाखवते तुमका केसरी मत्स्यालय.
या मेन गेट हा, गेटला पण त्यांनी मस्तपैकी माशाची थीम वापरलेली आहे, ती पण माका आवडली. आणि इथे हे तिकिटाचे दर लिहिलेले आहेत बघा. मोठ्यांसाठी 100 रुपये तिकीट हा, लहान मुलांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी 50 रुपये आणि शाळेचे सहली येतात त्यांच्यासाठी त्यांनी 40 रुपये एवढं कमी दर ठेवलेलो असा. तर या पद्धतीने आम्ही एंट्री केलो. तर एंट्रीमध्ये सुद्धा बघा एवढो भल्लो मोठो मासो होतो, त्याच्या तोंडातसून आम्ही अशी आतमध्ये गेलो. ही पण एक मजा वाटली, पोरगी तर खूपच खुश झालेली. आणि आतमध्ये बघितलो तर सुरुवातीकच इथे बघा खेकडो तुमका न्हाताना दिसतलो. अशा प्रकारे ह्या पाणी सगळीकडे फिरवलेला हा, असे कारंजे हत. आणि तुम्ही बघू शकता आमका पोचाकच 5 वाजलेले, सूर्य अस्ताक जाऊक चाललो हा. पण काही काळजी करूची गरज नाही, कारण ह्या मत्स्यालयाचो टायमिंग जो हा तो सकाळी 9 ते रात्री 9 एवढो पूर्ण वेळ हा. रात्री सगळीकडे लाईट्स असतात, त्याच्यामुळे तुम्ही उशिरा गेलात तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नाही. तर आम्ही पोहोचलो, टायमिंगचो आम्ही आधी माहिती करून घेतलेली की उशीर झालो तर आमका काय मिस होता लागी काय, तर तसा काय झाला नाही, आमका सगळा व्यवस्थित बघूक मिळाला. आतमध्ये अशा प्रकारे फोटो काढूच्यासाठी ठिकठिकाणी जागा केलेले हत, पाणी कारंजे हत, लहान मुलांसाठी छोटी बाग हा. तिथे आमची तर सगळी पोरगी पहिले आधी त्या बागेत घुसलेली, झोपाळे आणि सीसॉ असं काय काय बरंच तिकडे हा. तर ता पण एन्जॉय केल्यानी मुलांनी. आणि बाकी सगळा बघूक आम्ही निघालो. त्यात पहिला आमका दिसला ते हे इमू पक्षी. तर दाखवते तुमका, चला. हे इमू मोठे पक्षी ज्याची अंडी खूप मोठी असतात, तुमका माहीत असत नसत तर फक्त माहितीसाठी.
इमू म्हणतात त्याला, इमू. अंड केवढं मोठं असतं माहितीये त्याचं? हे बघ, एवढं मोठं इमूचं, एवढं मोठं अंड असतं.
पुढे चल, पुढे चल. हे बघ, बदक बघ, बदक.
बदक बघ, बदक त्याशी मुंबईत पण बघले नाही. मोठे अंडीवाले.
ब्रह्मा कोंबडी.
मोठे अंडीवाले.
कोंबडी बघ एवढी मोठी.
अरे कोको बघ, अरे कोको बघ केवढी मोठी आहे. माशात बसून फोटो काढायला केली जागा, एक तरी काढायला पाहिजे तिथे फोटो, है ना?
कुठे?
मस्त ती बसली तिथे.
मग इकडे बघितलं तर या पिंजऱ्यांमध्ये असे मोठे मोठे पोपट वगैरे आणि बरेच बाहेरच्या देशातले पक्षी होते. त्यांका बघून काय माका विशेष आनंद झालो नाही.
नाही बाबा, मी तुका सोडू शकत नाही. आता उघडलं असतं पिंजरं इतक्यात लगेच. बिचारी. नाही आवडला मला.
असो, तर सोडलो आणि पुढे गेलो. तिथे मस्त रंगीत रंगीत भरपूर मासे होते.
तेवढे बघ.
काही पण इला काय
समाज माणसं इलेली.
खाऊ घालतात ना सगळे, ते पॅकेट मिळतं त्यांना खाऊ दाखवते.
खाऊ घालतात ते. मला पण दे.
मोकळ्यावरचे मासे बघून झाल्यानंतर आम्ही चाललो आता आतमध्ये ॲक्च्युअल ॲक्वेरियममध्ये, जिथे भरपूर वेगवेगळे छान छान रंगीत खूप सुंदर सुंदर मासे आहेत. ह्याच्यापुढे मी काहीही बोलायचे नाही, तर सगळ्या तुम्ही स्वतःच अनुभवा.
हळूहळू ओरडू नका.
मी दे
हे तर मस्तच. Silver dollar. वा, हो, म्हणजे नावा सगळी इंग्लिश नाव, रेनबो शार्क नावा सगळी आहेत ती. हो, वाव. काय? अरे हा, मराठी माहिती पाठीमागे. हा, म्हणजे दोन्ही प्रकारे दिलेली हात. मरीन एक्वेरियम हो, स्पेशल एका वेगळो या एकट्यात बघ तरी.
त्याची केस बघ केवढे मोठे झाले.
दिसतात सांगते का, जागा बघ एवढी मोठी, एकट्यात स्पेशल.
स्पेशल.
हे मस्तच दिसतात गुलाब सोनेरी सोनेरी वाले, गोल्डन वाले. यो बघ, स्पेशल आलो एक.
हात लावायचं नाही. हा हा एकटाच आहे. हा बघ, त्याची शेपटी बघ कशी आहे, पंख बघ कशी आहे.
एवढी मोठी शेपूट आहे, मासं केवढं होतं आणि शेपूट केवढीशी आहे. हे बघ, बिबट्यासारखेच बघ.
शेपटीला.
ह्यो ठिगुरासारखं आहे बघ ह्याचा तोंड. काय ठिगूर नाही, तोंड बघा, पोट पोट बघा त्याचं फुगला पासा खाऊन.
हा बघूया आणि
ना त्याचं पोट बघ, माशाचं फुगलाय बघ ते बघ, खाऊ खाऊन खाऊ दिसलं बघ बघ ते बघ ते बघ, पोट केवढं फुगलाय हा. चल. हा बाई केवढा मोठा आहे, बापरे. हा बघ, एकटाच केवढा मोठा मासा आहे.
हा बघ, ही बागडी ना हो. हो, ही बागडी. बागडी म्हणतो.
हो, ही त्याची दोन
छोटी दोन तीन. हे बघा, हे बघा.
चला चला पुढे. हे बघ गुलाबी गुलाबी, हो हा बघ गुलाबी मासा, हा बघ गुलाबी गुलाबी, तो बघ दिसला गुलाबी. अगं हा काय पुढे, हा बघ गुलाबी नाहीये हा. इकडे मागे नाही जायचं, परत परत मागे नाही जायचं. मस्त आहेत ना अर्णव? हा बघ येल्लो येल्लो, हा बघ. तो येणार नाही आता, तसं सगळ्या नाही घ्यायचा, ओरड तिथे काका. वाव.
आता हे कशाला लावला?
ते ऑक्सिजन, त्यांना पाण्यात ऑक्सिजन मिळाला, पाणी फिरतं खेळतं राहायला. हे बघ पिट्टू पिट्टू केवढेशे आहेत.
ह्यांना हे
छोटू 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 छोटू.
अरे हो,
वाव, मस्त ना? हे कोण आहेत? झिंगे.
झिंगे म्हणजे?
झिंगे म्हणजे कोलंबी, जी आपण खातो. तो बघ कसा आधी फोटोजेनिक बसून राहिला, जसा काय तो फोटोच काढणार काय हो. हा वरचा काढू काय वरचा बघा. हे बघ कसे ट्रान्सपरंट. अहो अहो, इकडे या ना, ते पोटातला काटा पुरा दिसतोय. इकडे या. बघा तरी, त्याला मांसच नाहीये.
हो, माहिती आहे.
हा, नुसता काटा.
आई, मला फिश.
हो.
मला फिश.
वाव, किती सुंदर आहेत ना.
बाबा.
कुठून आणले असणार हो हे?
मला
समुद्रातून पकडून आणले?
समुद्रातून पकडून आणले.
हा.
होय तर, अरे काय बोल तरी नाही.
आंब्याला पुढे हवे. आई, पुढे.
हो, येते आहेत ते तर बघू दे.
अगं ये मला.
अरे थांब, सगळीकडे येणार रे बाबा.
फिश नंतर काढ.
अरे बाबा, हो ना, थांब ना अर्णव.
अ, तुला फिश दाखवतोय.
हे काय आहे? फिशच आहेत ना?
हो.
मग.
अहो, हा वेगळा आहे.
अवनी थांब, अवनी.
तिला पकडा, पलटली असेल तर.
हा, डोळे बंद करतो, डोळे बंद करतो.
केलं, डोळे बंद करून मी पडणार नाही. डोळे बंद कर काय. हा, केला केला मोठावाला.
नाही नाही.
ओके.
उघडू नको.
नाही उघडणार मी, पाडशी.
नाही, उघडू नको.
पकड हा मला.
उघडू नको.
उघडू? अरे बापरे, अर्णव, तुझ्या अवनी एवढा मासा आहे तो.
हा, मला हा खायचा.
खायचं ते खायचं. गो. नाही नाही. गो, ह्यो अवनी एवढा होतो बघ. बाबा ना, तो वाटेत होतो एक बघितला.
हो, जिवंत ते काय म्हणतात
ते का मांसच नाही, फक्त काटे. बघला, काटेच आहेत नुसते, मांस नाही. माशाची आहे. तिकडे या.
हो का, हो, हो. काय पातून येऊ बाहेर, काय पातून येऊ?
ते जमिनीत चिटका प्रकार आहे.
इकडे ह्याच्यात काय मासे नाही वाटत. होय.
नाही तर ते मार पण शकता माझं.
सापासारखं होतं.
हो.
कसं बघितलं वाट.
लपलं ना हो इतकं तो.
आतमध्ये गेलो ना, आतमध्ये जागा.
तर अशा प्रकारे मासे बघितलं आणि बाहेर इलो तर या पूल असा तयार केलेला होता मधल्या पाण्याच्या बाजूवर इकडून तिकडे जाऊसाठी.
खाली बघा.
तर म्हटलं चला पोरग्यांका दाखवूया. तर अशा प्रकारे हँगिंग पूल होता. पोरग्यांका घेऊन गेल्यामुळे थोडीशी भीती वाटली, पण एक वेगळा अनुभव झुलत्या पुलाचो.
थांब थांब, उभी राहा. हळू हा, हळू. मधल्या पट्टीवर पाय ठेवायचा नाही, याच्यावर पाय ठेवायचा. हा, गुड.
खतरो के खिलाडी 4 तास खतरो के खिलाडी.
असं मस्त व्ह्यू दिसता बघा वरनं.
चल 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 चल, उतर उतर.
ह्याच्या दुप्पट वरती आणि खाली मोठ्या गडगडणारी नदी मोठी.
नाही, माका वाटलं काय वर प्लेन आहे की काय, मध्ये गॅप आधी माहिती नाही ती. झुलता फुल.
आई वाचव.
अरे पकडला, बरं आलं ना आता.
तिकडनं इकडे वरती इलो तर इथे सरपटणारे प्राणी असा एक सेक्शन होता. तर तिथे गेलो तर खूप मोठ्या मोठ्या साईजचे सरडे होते.
हे बघा कोण बाई, बियर्डेड ड्रॅगन. ए बघितलास तो बघ.
सरडा सरडा.
सरडा केवढा मोठा झोपलो हा बिचारो मस्तपैकी खोली करून. हा काय हा? हे कमी आहे काय नाही, मागे राहा तू, जवळ जाऊ नको जास्त. अर्ण सरपट राणी प्राणी त्यांका गावले नाहीत वाटतं जास्त. बापरे तो बघ कोण. ओ एवढे मोठे.
बघितलं नाही तू? आई बरोबर राहा. आता अजून मार खाणार आहे.
काय होते?
जीवाती सारखे आहेत ते. काय नाव आहे त्याचा? बाजूला राहा बघू. हे बघ.
ग्रीन जो आहे
इगुआना.
सगळे बाहेरचे आहेत ग, इकडचे एकही नाही आपला इंडियन.
शाकाहारी सरड्यांची प्रजाती.
हो.
बिचाऱ्यांका आपला आणून ठेवलं नाही ते निघत. चला बाय बाय. लाईट लागल्यावर मस्त वाटतं ना.
तर मंडळी खरंच खूप छान अनुभव होतो. नवीन काहीतरी खूप छान छान बघूक मिळाला. तर तुम्ही सुद्धा जर तुमका ह्यो अनुभव प्रत्यक्षात घेऊचो असतात तर नक्की भेट द्या केसरी मत्स्यालय सावंतवाडी इथे. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा ज्यांनी अजून केल्याने नसात त्यांनी. भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये.